सध्याचे विद्यमान व बुद्धिमान सरकार हे विविध विकासाची स्वप्न दाखवत महागाई वाढवत आहे. दुसरीकडे नवनवीन नियम आणि कराच्या माध्यमातून सामान्य माणसाचं जगणं मुश्किल करत आहेत. जी एस टी आणि कराच्या कचाट्यातून विद्यार्थी व सामान्य पण सुटला नाही. स्वातंत्र्यापूर्वी ज्या महात्मा गांधींनी मूठभर मीठ उचलून इंग्रजी सत्तेला हादरा दिला, त्या गोरगरिबांच्या मिठावर आता जी एस टी सारखे कर लागले आहेत. आता तुमच्या बचत खात्यावर जर दहा लाखापेक्षा अधिक रक्कम असेल तर त्याचं विवरण आयकर विभागाला देणं बंधनकारक आहे. याशिवाय आपल्या खात्यामध्ये किती रक्कम ठेवावी याबाबत अनेकांना माहितीच नसतं. आज प्रत्येक व्यक्तीचं किमान एक तरी बँक खातं आहे. पूर्वी फारसे लोक बँक खाती उघडायची नाहीत, मात्र आता सरकारनं अनेक योजना सुरू केल्यानं आणि लोकांनी bank खाती उघडण्यास सुरुवात केल्यानं घरातील प्रत्येक व्यक्तीचं बँक खाते आहे.
हमने कई लोगों से बात करी है, सी ए से बात करी है, एडवोकेट से भी, और बैंक मैनेजर भी कहता है कि यार दस लाख तक saving account में जमा कर दो, कोई दिक्कत नहीं है। और अब जब नोट बंद हुए दो हज़ार के, या एक्सचेंज कर रहे, बंद का मतलब एक्सचेंज कर सकते हो, जमा कर दो, तीस सितंबर तक बंद हो ही जाएंगे।
याशिवाय वाढत्या डिजिटल बँकिंगच्या काळामध्ये क्षणार्धात आर्थिक व्यवहार करणं देखील शक्य झालं.
मेरे पास बहुत सारे फ़ोन आ रहे हैं कि भैया ढाई ढाई लाख जमा कर दें अकाउंटों में, या दस लाख तक जमा कर दें, कोई दिक्कत तो नहीं है, बच्चे के अकाउंट में जमा कर दें, एक मेरा बैंक अकाउंट है उसमें मेरा पैन नंबर अटैच नहीं है, वहाँ कर दें, करंट अकाउंट में जमा कर दें, बहुत सारे जुगाड़ लगा रहे हैं।
परंतु जेव्हा तुम्ही बँक खाते उघडता तेव्हा तुम्हाला दोन पर्याय मिळतात की तुम्हाला बचत खातं उघडायचं की चालू खातं. लक्षात घ्या, दोघांचं स्वतंत्र फायदे आणि तोटे आहेत. नोकरी करणारे लोक आपल्या कष्टाची कमाई बचत खात्यामध्ये जमा करतात, जेणेकरून ती सुरक्षित राहील आणि त्यावर त्यांना नियमित व्याजाचाही लाभ मिळेल.
आपको एक बात बता दूं मैं, इनकम टैक्स में कहीं भी नहीं लिखा कि दस लाख तक कैश जमा कर सकते हो। बताता हूँ, पूरी वीडियो आखिरी तक जरूर देखिएगा कि दस लाख की जो बात हो रही है ना, क्या वो अलाउ है, आयकर भर के भी अलाउ है, आयकर में दिखाऊँ तो क्या होगा, मेरे पास कैश इन हैंड था तो क्या होगा, काफ़ी सारे पॉइंट हैं, आज आपको क्लियर हो जाएंगे कि वो दस लाख है क्या, कितना कैश जमा कर सकते हो saving account में।
अशा स्थितीमध्ये बचत खात्यामध्ये किती पैसे जमा करता येतील असा प्रश्न अनेकांच्या मनामध्ये नक्कीच असतो. तर लक्षात घ्या की बचत खात्यामध्ये रोख ठेवण्यावर कोणतीही मर्यादा नाही, म्हणजे तुम्ही हवी तेवढी रक्कम बचत खात्यामध्ये जमा करू शकता. पण तुम्ही खात्यामध्ये तेवढीच रोकड ठेवावी जी आयकरच्या कक्षेत येते.
देखिए section two eighty five B A है एक, वो कहता है cash deposit aggregate to ten
जर तुम्ही जास्त रोकड ठेवली तर तुम्हाला मिळणाऱ्या व्याजावर कर भरावा लागेल. सामान्यतः नोकरदार लोक बचत खात्यामध्ये आपली बचत जमा करतात, त्यामुळं बचत खात्यामध्ये एखादी व्यक्ती कितीही पैसे जमा करू शकते आणि याला मर्यादा नाही. परंतु आयकर मर्यादेनुसार तेवढेच पैसे बचत खात्यामध्ये ठेवावेत याची जाणीव ठेवावी. कारण जर तुम्ही I T R मर्यादेपेक्षा जास्त पैसे खात्यामध्ये ठेवले तर तुम्हाला त्यावर मिळणाऱ्या व्याजावर कर भरावा लागेल. जेव्हा एखादा करदाता इन्कम टॅक्स रिटर्न दाखल करतो तेव्हा त्याला कित्येक उत्पन्नाचे स्रोत आणि गुंतवणुकीची माहिती देणं बंधनकारक असतं. आयकर रिटर्नमध्ये तुम्हाला बचत खात्याची माहिती द्यावी लागते, जेणेकरून तुम्हाला किती व्याज मिळत आहे याची आयकर विभागाला माहिती मिळेल. बचत खात्यावर मिळणारं व्याज तुमच्या उत्पन्नामध्ये जोडलं जातं, ज्यावर टॅक्स स्लॅबनुसार कर भरावा लागतो. उदाहरणार्थ, जर एखाद्या व्यक्तीचं वार्षिक उत्पन्न दहा रुपये असेल आणि बचत खात्यावर त्याला वार्षिक दहा हजार रुपये व्याज मिळत असेल तर त्या व्यक्तीचं एकूण उत्पन्न दहा रुपये आणि दहा हजार रुपये मानले जाईल. अशा परिस्थितीत आता आयकर नियमानुसार एखाद्या व्यक्तीकडे एका आर्थिक वर्षामध्ये दहा लाख रुपयापेक्षा जास्त रोख असेल तर त्याला त्याची माहिती आयकर विभागाला देणं बंधनकारक आहे.